आहो कुठून आलात? जयसिंगपूरचं निर्भया पथक दिसलं का हो? असं जर कुणी विचारलं तर तुम्ही काय म्हणाल? नाही हो, पण नाही म्हणण्यास भाग पाडू नका. मोठा गाजावाजा करून जयसिंगपुरात निर्भया पथकानं काम सुरू केलं, पण सध्या हे पथक दिसतच नाही. रोड रोमियो अतिशय आनंदात सध्या आहेत, पण त्यांच्या आनंदामुळे बाकी सामान्यांना दुःख होतंय. हे कळल्यानंतर चार महिन्यानंतर निर्भया पथक आता शहरात दाखल झालं आहे. जयसिंगपूरमधील निर्भया पथक गेल्या तीन चार महिन्यापूर्वी रुजू झालं, त्यामुळे अनेक रोड रोमियोंची झाली होती पंचायत. गेल्या काही दिवसापासून निर्भया पथक गायब झाल्याने या रोड रोमियोंची मिजास वाढली होती, त्यामुळे महिला वर्गातून संताप व्यक्त करण्यात येत होता. जयसिंगपूर शहरात शिरोळ तालुक्यातून नोकरी शिक्षणासाठी महिला वर्गाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. विशेषतः विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या चार वर्षापूर्वी जिल्ह्यासह जयसिंगपूर पोलिसात निर्भया पथक स्थापन करण्यात आलं होतं. निर्भया पथकाने जयसिंगपूर शहरात रोड रोमियो, ट्रिपल शीट, बेफामपणे वाहने चालवणे यांच्यावर कारवाई केली होती. या कारवाईमुळे रोड रोमियोसह टवाळखोरांची चांगलीच बोलती बंद झाली. त्यामुळे महिला व महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी या निर्भया पथकाचे अभिनंदन केलं होतं. गेल्या काही महिन्यापासून हे पथक शहरातून गायब झाल्याने रोड रोमियो पुन्हा कॉलेज रोडवरती हैदोस घालत होते. अखेर जयसिंगपूर शहरात निर्भया पथक पुन्हा दाखल झालं आणि रोड रोमियोनी आता रस्ताच बदलला आहे. त्यामुळे महिला व विद्यार्थिनी यांच्यातून या पथकाचे आभार मानले जात आहेत.